कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावर येत्या अठरा एप्रिलपासून एअर अलायन्सची मुंबई सिंधुदुर्ग मुंबई सेवा ही विमानं उतरणार आहेत. एअर अलायन्स बरोबरच इंडिगो विमान कंपनीची सेवा सुरू करण्याबाबत युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती खासदार नारायण राणे यांनी दिली आहे. अलीकडेच नागरी विमान वाहतूक मंत्री के राम मोहन नायडू यांनी याबाबत विशेष योजना अंमलात आणण्यात येईल असं माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांना आश्वासित केलं होतं. गेल्याच आठवड्यापासून सिंधुदुर्ग पुणे विमान वाहतूक सेवा सुरू झाली आहे. गेले काही महिने चिपी ते मुंबई ही नियमित सुरू असलेली सेवा बंद झाली होती. ही सेवा पुन्हा मुंबई सिंधुदुर्ग मुंबई अशी सेवा सुरू करण्यासाठी उड्डाण संचालनालयानं विशेष धोरण अंमलात आणावं यासाठी खासदार नारायण राणे आग्रही होते. त्यांनी नागरी विमान वाहतूक मंत्री के राम मोहन नायडू तसेच नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेत सिंधुदुर्ग विमानतळावरील सेवा किती महत्त्वाची आहे तसेच विमानतळावरील अन्य सेवा सुविधा समस्या यांकडे लक्ष वेधलं होतं. यानंतर वेगानं कार्यवाही होत सिंधुदुर्ग विमानतळावरील अनेक सेवा सुविधा अपडेट करण्यात येत आहेत. यामुळे येत्या अठरा एप्रिलपासून मुंबई चिपी मुंबई ही एअर अलायन्सची विमानसेवा दर शुक्रवारी सुरू होणार आहे. याचबरोबर इंडिगो या कंपनीची विमानसेवा मार्ग लवकरच जाहीर केला जाणार आहे. काही तांत्रिक त्रुटी दूर काही तांत्रिक त्रुटी दूर केल्यानंतर त्याची माहिती जाहीर होईल असं खासदार नारायण राणे यांनी म्हटलंय. पुणे सिंधुदुर्ग पुणे ही सेवा गेल्याच आठवड्यापासून सुरू झाली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.